ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर. मिताली शिंदे म्हणून आहेत, राऊळवाडी रावळवाडी इथून त्यांनी कॉल केलेला होता. तर त्या म्हणतात की गेल्या चार ते पाच वर्षात मी आईंच्या मार्गामध्ये आलेले आहे आणि खूप खूप सुंदर अशा अनुभव आईंनी दिलेले आहेत. पहिले दोन वर्ष खूप त्रास झाला सेवा करताना, म्हणजे पहिले एक तीन चार महिने खूप चांगले वाटत होते सेवा करताना आणि नंतर प्रॉब्लेम सुरू झाले काहीतरी असं, म्हणजे मध्ये आडफाटे यायचे, भजनाला वगैरे जायचं म्हटलं की काहीतरी अडचणी यायच्या आणि जावंसं वाटायचं नाही. मग असे प्रॉब्लेम यायला सुरुवात झा झाले होते की ज्याच्यामुळं करूसं वाटायचं नाही, उगीच आपण करायला लागलो आहे. हे बऱ्या हे काय सगळ्यांसोबत होतं, कारण ज्यावेळेला नवीन नवीन गुरुमार्गात येतात त्यावेळेला गुरुचा छान छान अनुभव देतात, पण नंतर एक परीक्षेचा काळ पण असतो आहे आपला की ह्यात ही सोडत्या का धरत्या हे बघण्यासाठी परीक्षा पण होतात आणि त्यात जर आपण टिकून राहिलो तर सगळी जबाबदारी मग आपले गुरु आपली घेत असतात. आणि जर आपण त्यातनं टिकलो नाही न सेवेमध्ये तर मग मात्र रिटर्न गाडी फिरत्या. आणि मग हे त्या म्हणतात की असं व्हायला लागलेलं की खूप असा त्रास व्हायला लागलेला आणि तरी पण मग मी जायची भजनाला वगैरे जायची म्हणतात त्या. म्हणजे आमच्या इथंच एकांच्या घरी भजन चालू होतं म्हणतात, तर तिथं मी जायची भजनाला वगैरे आणि वाटायचं की ह्यातनं ह्यानेच मार्ग काढतात, पण असं वाटायचं की ही एवढी संकटं मग मग मार्ग काढून काय उपयोग आहे का. तर माझं झालं दुखणं की मुलांचं सुरू व्हायचं, मुलांचं झालं दुखणं की कुठलं तरी सासू सासऱ्यांचं आईवडिलांचं इकडचं काहीतरी निघायचं, त्यांचं झालं की मिस्टरांचं निघायचं, असं सारखं दवाखाना पाठीमागं लागलेला होता म्हणतात सहा सात महिने. आणि त्या दवाखान्यांच्या ह्याच्यामध्ये इतकं त्रास व्हायचा म्हणतात आणि विनाकारणच काहीतरी एकदमच अचानकच काहीतरी निघायचं म्हणतात ते असंच. आणि मला तर सारखा म्हणतात कण्याला म्हणजे पाठीचा कणा असा हे होत होता म्हणतात, दुखायचं ते असं हे व्हायचं. सासूबाईंच्या गुडघ्यांचं तर खूप ऑपरेशन वगैरे ह्याच्यापर्यंत सगळं झालं म्हणतात ते. आणि मग हे ह्याच्यामुळं काय व्हायचं, इकॉनॉमिकली पण घसरण व्हायची म्हणतात आणि त्यातनं बाहेर पडतोय आपण, गुरूंच्या कुठंतरी कृपेनं बाहेर पडतोय असं वाटायचं, पण खूप त्रास व्हायचा म्हणतात त्यातनं. आणि इकॉनॉमिकली जरी प्रॉब्लेम आले तरी काहीतरी सॉल्युशन निघत जायचे आणि पटकन काहीतरी मदत मिळायची वगैरे अशा गोष्टी घडायच्या. पण म्हणतात की त्या गोष्टींचा इतका त्रास आणि दवाखान्याचे खेटे वगैरे नको नको झालेले म्हणतात. आणि एक दिवस असंच म्हणतात माझ्या मिस्टरांनाच अचानक बरं वाटेना झालं म्हणतात आणि काही काय केल्या त्यांचं असं मानेचं दुखणं थांबेना, त्यांची मानच अशी खूप अवघडल्यासारखी व्हायची आणि ते इतकं दुखायचं आणि अधेमध्ये ताप पण यायला लागला होता म्हणतात त्यांना. हे ह्या सगळ्या ह्याच्यातून हे व्हायला म्हणजे पार व्हायला काहीतरी तर म्हणजे काय इडापिडा काय लागलं काय, कुठल्या ज्योतिषांना विचारावं काय, असं म्हणजे घरात विचार चालला म्हणतात. आणि मग ठरलं की आपण एक ज्योतिषी आहेत त्यांना जरा दाखवूया की काय झालं नेमकं, घरात असं का व्हायला लागलंय. का तर घर आमचं आधीपासूनच तेच आहे म्हणतात, काय असं म्हणजे नवीन घर घेतलंय वगैरे असं पण नाही. पण ह्या जसं मी आईंचं करायला लागले त्याच्यानंतर एक पाच सहा महिन्याने खूप त्रास व्हायला लागला म्हणतात. मग असं वाटायला लागलं की आईंचं क करतोय म्हणून असं व्हायला लागलं काय, हे सोडून द्यावं काय, राहू दे का, असं मनात पण यायला लागलं. मग आम्ही त्यांना विचारलं म्हणतात, ज्योतिषांना विचारलं की असं काय व्हायला लागलंय, खूप त्रास होतोय. तर ते म्हटले हा जे त्रास होतोय ते तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त झाला असता, ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त झाला असता. जे तुम्ही म्हणताय ना गुरूंचं करायला लागलंय आणि त्रास तरी त्यावेळेपासूनच सुरू आहे, सहा महिने झाले त्रास व्हायला, हे तुमच्या ह्याच्यामध्ये खूप जास्त त्रास हो असतोय म्हटला. त्यांनी म्हटले हे खूप जास्त त्रास होता तुमच्या ह्याच्यामध्ये, पण ते उलट तुम्ही ते करताय ना त्याच्यामुळं तो त्रास कमी होतोय म्हटले, हे तुम्ही सोडू नका म्हटले आणि करा तुम्ही. आणि कुठल्याही तुम्ही ज्योतिषांना विचारायला जावा, कुठल्या पंडितांना विचारायला जावा, तर कुणीही असं सांगणार नाही तुम्हाला की गुरुमार्ग सोडा. आणखी एक अनुभव असा चाललेला आहे, त्याच्यात पण त्यांच्या ज्या त्यांनी एका ज्योतिषांकडे गेलेले, त्यांनी पण तसंच त्यांना पण सांगितलेलं होतं. तुम्ही कुठल्याही ज्योतिषांना विचारा की त्यांनी तुम्हाला हेच सांगणार. परत एक अनुभव येईल तुम्हाला, एक पाच सहा महिन्यांनी येईल, त्या त्यात मी तुम्हाला सांगेन की खूप सुंदर का काय असतंय ना आपल्याला कळत नाही, गुरुच्या गुरूंचा पाठिंबा किंवा गुरुबळ हे काय असते आपल्याला समजत नसते. आपल्याला वाटतं गुरूंचं करायला लागलो आणि आत्ता त्रास व्हायला लागलाय. हां, ते तुमच्या प्रारब्धात लिहिलेलं असते की तो तुम्हाला त्रास होणार, पण तुम्हाला खूप जास्त होणार असतोय, पण ते तुम्ही गुरूंचं करायला लागलाय त्यामुळे ते खूप कमीवर आलेलं असतंय. पण आपल्याला वाटतंय की त्यांचं करायला लागल्यापासून हा त्रास व्हायला आहे, तो तसा नाही आहे, तर तुमच्या प्रारब्धात लिहिलेला असतोय, तुमचं आधीचं कर्म असतंय ते. तर ते त्या म्हणतात की मग त्यांनी बोलले की करा तुम्ही, असं सोडू नका तुम्ही, खूप चांगलं आहे हे करायला लागलं हे खूप चांगलं आहे. आणि अजून एक तुम्हाला तीन चार महिने असा त्रास राहणार असं आहे पत्रिकेमध्ये वगैरे असं त्यांनी सांगितलं. तीन चार महिने तरी तुम्हाला अजून असा हा त्रास राहणार. तर त्या म्हटल्या मला असं तीन चार महिने म्हणजे तीन चार वर्षासारखं असं इतकं त्या दुखण्यानी आणि त्या दवाखान्यांनी पिडलेलं होतं म्हणतात. आणि ह्यांचं एक काय थांबेना.
हे झालं ते, ते झालं हे, असं सुरू होतं म्हणतात. आणि मग एक दिवशी असं झालं की मी आईंच्या पुढं बोलले, म्हणलं आई ह्या सगळ्या इड्यापिड्यातून बाहेर काढा मला, काहीतरी तर उपाय दाखवा. मी रोज आता भजन करायला लागले हे ठीक आहे, पण काहीतरी तर उपाय दाखवा की जेणेकरून मला ह्यातनं म्हणजे सगळ्यांना आमची आमच्या सगळ्यांची ह्यातनं सुटका होईल, हे असं काहीतरी दाखवा, मला फार त्रास व्हायला लागला आहे. आणि खूप रडले म्हणतात त्या दिवशी मी. मला असं वाटत नाही की म्हणजे आयुष्यात मी इतकं रडले असेन कधी, एवढं त्या दिवशी मी रडले म्हणतात. का ते माझं मलाच माहिती काय मला व्हायला लागलं होतं दुःख. आणि माझ्या करता धरता पुरुष जर घरी बसला तर मी काय करू म्हणून आईंच्या पुढे इतकी रडले इतकी रडले. त्या दिवशीच तर विमल काकूने ना त्या दिवशी खूप मध आणलेला म्हणतात, म्हणजे अशा मधाच्या बाटल्या आणलेल्या त्यांनी. आणि त्यां म्हणजे त्यांची काहीतरी इच्छा पूर्ण झालेली होती आणि त्यांनी मध वाटत वाटला म्हटला त्या दिवशी. तर मधाच्या बाटल्या सगळ्यांना दिलेल्या होत्या. आणि तर त्यावेळेला त्या काकू सगळ्यांना म्हटल्या की मधाच्या बाटलीमध्ये ना अंगारा घालून द्या ताई, सगळ्यांना थोडा थोडा अंगारा टाकून देऊया. तर त्यांनी सगळ्या मधाच्या बाटल्या उघडल्या आणि थोडा थोडा अंगारा टाकला आणि सगळ्या भगिनींना दिला म्हणला. आणि मी असा विचार करायला लागलेले की काहीतरी तर उपाय मिळू दे की जेणेकरून सगळ्या संकटातनं हे होऊ दे. आणि मग मी म्हटलं ताई तुमची त्या म्हणजे त्या बोलताना बोलले ना, माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली आहे, त्यामुळे सगळ्यांचं तोंड गोड करायला कुठेतरी पेढे वगैरे असं आणण्यापेक्षा मला असं वाटलं की मध मध हा गुणकारी पण असतोय, औषधी पण असतोय, म्हणून मध द्यावं असं वाटलं म्हटलं. मग त्यांना मी विचारलं की ताई तुम्ही असं काय के काकू तुम्ही असं काय केलं की तुम म्हणजे तुमची काय आहे एवढी मोठी इच्छा पूर्ण झाली, तुम्ही एवढ्या बा बॉटल हे केल्यात. मला पण ना खूप त्रास होत आहे हो, माझे तेवढं म्हणजे आमचे हे दवाखाने लागलेले पाठीमागचे सुटावे एवढं मला पाहिजे आहे बघा, तर तुम्ही काय केलं? तर त्या म्हटल्या काय केलं म्हणजे आईंची काय नित्याची उपासनाच असते आपली, बाकी आपण काय करतोय. पण आता हे मला पण तुला सांगते म्हटल्या, कोर्ट म्हणजे माझ्या मुलाचं म्हटल्या लग्नाचं हे झालेलं होतं, म्हणजे डायव्होर्सपर्यंत आलेलं होतं. आणि त्या म्हणजे डायव्होर्स द्यायला बी द्यायला पण ते तयार नव्हते आणि ते डायव्होर्स द्यायला पण तयार नव्हते आणि ते मुलगी स म्हणजे यायला पण तयार नव्हती म्हणतात. हे असे प्रकार व्हायला लागले. तर ते सगळं व्यवस्थित हे करून माझ्या मुलाचं लग्न ठरावं आणि त्याचं चांगलं व्हावं, तर ते झालं म्हणतात सगळं, ते डायव्होर्स झाला, त्याला चांगली मुलगी मिळाली आणि खूप चांगली मुलगी आहे, दोन महिने झाले आता लग्न झालं म्हणतात, हे त्यांनी सांगितलं. तर म्हटल्या मी तुला खरं सांगू का, तर ह्याची पारायणं केली म्हणतात चरित्राची, आपल्या गुरुचरित्राच्या म्हणजे आपल्या आईंचं चरित्र म्हणजे गुरुचरित्रच आहे आपल्यासाठी. तर त्या म्हटला त्याची मी तीन पारायणं केली बघ आणि मला म्हणजे जवळजवळ ही पारायणं करायला एक दीड महिना लागत होता म्हटल्या एक पारायण करायला. अशी मी सलग तीन पारायणं केली आणि त्याच्यातनं मग हे झाले. आणि हे आता तू मध आणि अंगारा हे झाकलेला अंगारा आहे, तू पण उपासना करताना काय असेल तो अंगारा त्याच्यामध्ये घाल आणि सगळ्यांना चाटवत जा, तू पण चाटत जा. आई हे बघ शेवटी काहीतरी मार्ग हे माझ्या तोंडातून गेले, ते ह्याच्या त्याच्या तोंडातून जाते आणि कधी कुठली गोष्ट आपल्याला औषध म्हणून लागू पडतं हे आईंनाच माहिती. आई ज्या वेळेला होत्या त्यावेळेला हे सुद्धा करून औषध करून देत होत्या, रांगोळी बुका सगळे एकत्र करून देत होत्या त्यांच्या हातात जे असेल ते, आणि ते त्या माणसाला लागू पडत होतं. कदाचित हा मध औषध म्हणून तुझ्या घरात आला असेल आणि तो तुमच्या सगळ्यांना लागू पडेल असं पण असू शकेल. म्हणजे हे आईंनी दिलेले औषध असतात ती बाकीच्या औषधांपेक्षा वेगळी असं त्या म्हटल्या. आणि म्हण मला खरंच असं वाटलं की आई खरंच हे सगळ्यांना म्हणजे हे औषधच आहे तुम्ही दिलेलं आणि हे सगळ्यांना खरंच लागू पडेल का? माझ्या घरात ना खूप जास्त त्रास आहे हो म्हटलं आणि तुम्ही ह्यातनं बाहेर काढा. आणि मग म्हटलं आम्ही घरी आले आणि त्या दिवशी मी सगळ्यांना मध चाटवला आणि माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, त्यांना मी जवळजवळ तासाभरात तीन वेळा मध चाटवला. अक्षरशः ते चिडले, म्हणले की काय हे म्हणजे विचित्र आहेस का तू, तुला म्हणजे काय डोक्याचा भाग आहे का नाही, एक तासात तीन वेळा येऊन मध चाटवायला लागलास तुम्हाला काय म्हणजे डोक्यावर पडलेस का असं म्हणायला लागले. म्हणजे त्या आधीच त्रासात ते रा म्हणजे आजारी असल्यामुळे त्यांची चिडचिड व्हायला लागलेली म्हणतात. आणि मग तसं झालं आणि मग मी हे केलं म्हणतात, असू दे तिकडं म्हटलं आणि त्यांच्याकडे लक्ष दिले नाही आणि जाऊन मी सुद्धा दोन वेळा हे केलं, सासू सासऱ्यांना मु मुलांना हे सगळ्यांना मी हे केलं म्हणतात. आणि मग मी जाऊन आईंना प्रार्थना केली, आई ह्यांना तेवढं बरं वाटू दे. पंधरा वीस दिवस झाले तर त्यांना बरं वाटत नव्हतं म्हणतात, उगीचच असं हे दवाखाने मागं चालू. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात दुसऱ्या दिवशी त्यांना छान वाटायला लागलं आणि त्यांनी म्हटलं अगं गोळ्यांमध्ये पण काही फरक नाही आहे, त्याच गोळ्या चालू आहेत. आणि मग असं कसं, मग त्यांना पण हे वाटायला लागलं. आणि त्यांनी म्हटले की खरंच गं त्या म्हणजे आईंचं म्हणजे कृपा म्हणावी लागेल, मला असं बरं वाटायला लागलं आज. आणि दुसऱ्या दिवशीपासून बरं वाटायला लागलं. परत थोडीशी संध्याकाळी आणखी कणकण वगैरे वगैरे वाटायला लागले, पण दोन दिवसानं एकदम खडखडीत झाले त्यांनी म्हणले. आणि मग मी रोज सगळ्यांना ते चाटण द्यायला लागले म्हणतात, रोज मी ते मध चाटवा चाटायला सगळ्यांना द्यायला लागले म्हणतात.
आणि त्याच्यानंतर आम्ही ऑब्झर्व करत राहिलो म्हणतात, त्या महिन्यात कुणी आजारी पडलं नाही, कुणी म्हणजे कुणी आजारी पडलं नाही म्हणतात. आणि त्याच्यानंतर माझ्या सासूबाईंना पण हे वाटायला लागलं म्हणतात. आणि मग त्या म्हटल्या एक दिवशी मी पण भजनाला येते म्हण म्हटल्या, मी पण भजनाला येते. आणि तर मी म्हटलं हां चला मग. मग म्हटल्या त्या पण भजनाला यायला लागल्या. आमच्यात बाकी कुणी हे करत नव्हतं, मीच तेवढी करत होते म्हटल्या. आणि ते पण खूप थोडे दिवस झाले होते म्हणतात मला सेवेत येऊन. आणि मग त्या पण भजनाला यायला लागल्या आणि त्यांना पण चांगलं वाटायला लागलं म्हटल्या. गुडघे वगैरे त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं म्हटल्या, पण जे सारखं त्यांचे वरचेवर प्रॉब्लेम चालू होते गुडघ्यांचे, ह्याचे त्याचे तब्येतीचे, ते हळूहळू त्यांना वाटायला लागलं की फ्रेश वाटायला लागले आपल्याला, खूप चांगलं वाटायला लागलं आहे, हे जाणीव व्हायला लागली म्हटल्या त्यांना स्वतःला. आणि मग त्यांनी म्हटला की खरंच हे जे करायला लागलेली आहेस ना तू, खरंच खूप चांगलं आहे असं म्हणायला लागलं म्हटलं. आणि आम्ही दोघी मिळून मग भजनाला चाललो. त्याच्यानंतर घरातली कामं वगैरे करताना पण ओम नमः शिवाय म्हणत करायला लागलो मी, करायला लागले मी पण. आणि सासूबाई पण भाजी वगैरे निवडून द्यायच्या तर ओम नमः शिवाय म्हणत निवडायच्या ते. आणि त्यामुळं तुम्हाला खरं सांगते म्हणतात त्या अन्नामध्ये आमच्या सात्विकता उतरायला लागले. आणि क म्हणजे लिटरली तीन महिन्यात कुणीही आजारी पडलं नाही अक्षरशः. नंतर पावसाळा आला म्हणतात, पण कुणी म्हणजे कुणीसुद्धा आजारी पडलं नाही. आणि ह्यानंतर त्याच्यानंतर म्हणतात ह्या तीन वर्षात तरी कधी आजारी कुणी पडलेलं नाही म्हणतात. आमच्या घरी आजारपण म्हणून कुठलं राहिलेलं नाही. आणि हे सगळं पण आमच्या घरात सगळे आईंच्या मार्गात आले म्हणतात. सासरेसुद्धा माझे बसतात म्हणतात, बालोपासना दर रविवारी बालोपासनेला वगैरे जातात मंदिरमध्ये म्हणतात, हे सॉरी त्या काकूंच्या घरी तिथं तिथं पण जातात. आणि वर बालोपासना मुलं वगैरे म्हणायला लागली तर बसतात म्हणतात कोचवर ऐकत बालोपासना तेन असं म्हणजे. आणि काय विचारायला गेलं तर बोलू नको मध्ये असं म्हणतात. म्हटलं एवढं म्हणजे सगळं घरात हे झालं. माझे मिस्टर पण आईंचं करायला लागलेत म्हटल्या म्हटलं त्या, ते पण करतात म्हटल्या, बालोपासना स्वतः स्वतः वाचतात आणि निघून जातात म्हटले ते. आणि सगळ्यांना आता आईंची एवढी प्रचिती आल्या, त्यामुळं का ना आता वाटत नाही म्हटल्या काय की आपल्याला काहीतरी संकट आलं तर म्हणजे भीती राहील किंवा काहीतरी संकट आलं तर आपल्या पाठीमागं खूप मोठा आधार आहे, खूप मोठी ताकद आहे आपल्या पाठीमागं, ह्याची जाणीव असते म्हटलं, त्यामुळं ती भीती नाही आहे. आणि ह्या तीन वर्षात तर कुठलंही आजारपण वगैरे आलेलं नाही म्हटलं. हळूहळू ते दोन चार महिन्यात सगळे हे गेले, म्हणजे तो परीक्षेचा काळ मी पास झाले असं त्या म्हणतात. आणि खूप चांगलं म्हण म्हणतात, म्हणजे काही असं खूप पहिल्यापासून खूप काहीतरी प्रॉब्लेममध्ये होतो किंवा खूप वाईट परिस्थिती आमची होती असं काही नाही आहे म्हणतात. पण त्या आजाराने खूप हे झालेलं होतं. आता काही नाही, सगळं सुरळीत आहे म्हणतात, सगळं व्यवस्थित आहे. आणि हे असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत.
त्या म्हणत होत्या की ज्या वेळेला आपण प्र परीक्षेच्या काळात असतोय ना, त्यावेळेला खरंच असं जर कुणाला वाटत असेल की सोडून द्यावं, तर ती तुमची सगळ्यात आयुष्यातली मोठी चूक असेल असे त्या म्हणत होत्या. आ, जर तुम्ही त्यावेळेला जर तुम्ही पास नाही झाला तर आयुष्यात कुठल्याच ह्याच्यात तुम्ही पास नाही होऊ शकणार असं त्या म्हणत होत्या. तर सगळेजण आईंच्या परीक्षेत पास होऊ देत आणि पास होऊ देत डिस्टिंक्शनमध्ये, आईंच्या परीक्षेमध्ये डिस्टिंक्शन मिळू दे सगळ्यांना आणि खरंच खूप छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत आणि खूप चांगलं सगळ्यांना आई भरभरून सुख देऊ देत ही आईंच्या चरणी प्रार्थना आहे. फक्त आईंचे पाय तेवढे नाही सुटावे ही आईंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.